राज्य विधानसभा निवडणुकी दरम्यान बांगलादेशी नागरिकांबाबत किरीट सोमय्या यांचे गौप्य स्फोट राज्य विधानसभा निवडणुकी दरम्यान बांगलादेशी नागरिकांनी बनावट जन्मपत्र मिळवून मतदान प्रक्रियेवर प्रभाव टाकल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय या संदर्भात सोमय्या यांनी आज लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भेट देऊन तक्रार दाखल केली राज्यभरात सुमारे दोन लाख चौदा हजार बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांनी अशा प्रमाणपत्रासाठी अर्ज केले ज्यापैकी एक लाख तेरा लाख प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत असं ते म्हणाले लातूर जिल्ह्यात तीन हजार चारशे एकवीस अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी तीन हजार छप्पन्न प्रमाणपत्र वितरित करण्यात आली सोमय्या यांच्या तक्रारीनंतर उर्वरित तीनशे पासष्ट अर्जांना स्थगिती देण्यात आली आहे ज्या प्रकरणाचा तपास करून लवकरच कारवाई करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि तहसीलदार सौदागर तांदळे यांनी दिली आहे जे विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक मोठ षडयंत्र महाराष्ट्रात रचण्यात आलं दोन लाखून अधिक बांगलादेशीने त्यांचा भारतात जन्म झाला आहे अशा प्रकारचे शपथपत्र घेऊन एक लाख तेवीस हजारनी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि हजार तर शिल्लक राहिलं ही मोहीम मी गेले दोन महिने करतोय आता लातूर मध्ये आज मी अशी प्रकरण त्यांना दाखवली आहे की यांनी इथे त्यांचा जन्मदाला यात कुठलेही डॉक्युमेंटरी इव्हिडे दिलेले नाही म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा जिल्हाधिकारी तहसीलदारसोबत आज था, सकाळी तासभर मिटिंग झाली जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की दोन दिवसात ते या संबंधात होमवर्क करून ते स्वतः यात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देणार तर पुढच्या दो पुढच्या दोन चार दिवसात लातूर शहरात ज्या बांगलादेशीनी प्रमाणपत्र मिळवलं अर्ज केलं त्यांच्यावर कारवाई सुरू होणार